जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस ला मंजुरी देण्यासाठी आज नियोजन विभागाची बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. गेल्या बैठकीमध्ये लोकप्रतिनिधींमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली होती. याची दक्षता घेत यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
रामू, अरे यार उसको क्यों बूम दिया? अरे म्यूट कर दिया हमने, बंद करके चालू करो बोलो.
सुशील, उसके हाथ में दे इधर एक बूम दे, ए, एक घे दे.
आजची जी आमची जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग होती ती खेडीमेडीच्या वातावरणामध्ये पार पाडली.
अरे सर रुको, अरे बूम बंद करके चालू करो ना यार.
एक हजार काही कोटी रुपयाचा नवीन आराखडा आज आपण मंजूर करून दिला.
सचिन, सचिन.
आता अजितदादा हे मला वाटतं दहा तारखेला आमची मीटिंग बोलवणार आणि दहा तारखेला आपल्याला वाढीव निधी देण्याचा जो प्रश्न आहे या जिल्ह्याचा, त्यासाठी सर्वांनी एकमताने शिफारस केली. काही प्रश्न सर्वांचे वेगवेगळे सन्माननीय आमदार महोदयांचे होते, सन्माननीय खासदार महोदयांचे होते, काही नवीन जिल्हा जिल्ह्यामध्ये जे नवीन जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य त्यांचे होते. पण मला वाटतं असं वाटतंय का कमीत कमी तीनशे कोटी.
आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात. आपण पाहिलं लोकसभा आहे, विधानसभा आहे, तर कोणाला ज्याला याला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे, त्याच्यासाठी एक मीटिंग एक बहाणा असतो, त्या माध्यम माध्यमातून काहीतरी बोलता येईल.
म्हणजे आजच्या डीपीडीसी मध्ये आहे बहाणा काही?
हिंगोलीला हिंगोलीला एक
आजच्या डीपीडीसी मध्ये बहाणा आहे काही?
नाही, नाही चालत असेल थोडं बहुत. परिवार आहे, परिवारामध्ये चार भाऊ बी असले, त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चालाचाली होते.
हिंगोलीमध्ये असंच घडलं आणि खासदाराने आपल्यामध्ये शिवीगाळ समोर आली.
हिंगोलीचा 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 हिंग हिंगोलीचा विषय संपलेला आहे.
मागे ना रे. हे थांबा रे, पुढे जाऊ नका.
ए पुढे जाऊ नका रे. अच्छा मिल रहा ना?
मध्ये नका येऊ, मध्ये नका, व्हिज्युअल घेऊन घ्या. अरे अरे नो, मागे सर.
कशासाठी एवढा एवढा पोलिसांचा बंदोबस्त इथं कशासाठी?
काय मीच नाही बघितलं, मी आत्ता आलो, मला माहित नाही ना, मी येऊ राहिलो आत्ताशी, मलाच माहित नाही, मी बघितलं नाही.
पण एवढा बंदोबस्त पोलिसांचा डीपीडीसी.
कालवा समितीची आज बैठक झाली, काय पाण्याच्या नियोजनाचं ठरलं, अ, शेतीसाठी सोडणार आहे, काय चर्चा झाली सांगा मला.
कालवा समितीची बैठक झाली, बैठकीमध्ये आम्ही सगळे बोरणारे सर असतील, अंबादास दानवे असतील, त्याच्यानंतर टोपे साहेब असतील, अतुल सावे, सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि कालवागार कालवागार समितीमध्ये शेतकऱ्याला रब्बीला पाणी कसं मिळेल, पिण्याच्या पाण्याचं नियोजन आणि औद्योगिकसाठी नियोजन हे आजच्या बैठकीत झालेले. आणखीन याच्यानंतर आमची बैठक होणार आहे आणि त्याच्यात सविस्तर आम्ही आपल्याला सांगणार आहे.
आजच्या बैठकीत काय आहे ना डीपीडीसी
आजच्या बैठकीत फक्त नियोजन करायचं सांगितलेलं आहे.
साधारण किती कोटीचा निधी आहे आणि कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे?
नाही, हे आपल्या याचं झालं कोणतं पाणी सोडण्याच्या बाबतीत डी पी डी सीचं पाचशे कोटीचं नियोजन आहे, त्याच्या अगोदरच नियोजन झालेलं आहे.
डीपीडीसी वर
आणि मला वाटतं आज ही आढावा बैठक
पण आज विरोधकांचं समाधान होईल का मागच्या सारखे वादावादी होईल?
नाही. मागं कुठं वादावादी होती, विकासासाठी सगळे भांडत असतात. वादावादी काही वैयक्तिक भांडणे नाही, हे विकासाचे भांडणे
ते तुमच्याकडे बघायला लागलेत, मागच्या वेळेस हमरी तुमरीवर आले होते व्यासपीठावर.
नाही, हे विकासासाठी तर आमरी तुमरे यावंच लागत विकास.
पण कुणाला नाराज नाही केलं, कुणाला नाराज नाही केलेला.
नाराज कोणालाच करणार नाही आणि करणार नाराज करणार नाही कधीच कोणाला करणार.
ओके चला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अंबादास दानवे जरी म्हणले असले तरी अनेक वर्ष काही कामं प्रलंबित असतात आणि ते कशामुळे असतात तर त्यावेळेस केले नाही म्हणून. एक पाझर तलावाचं काम आहे, दोन हजार वीस वर्षे झाले, त्यावेळेला मी तिथला आमदार नव्हतो, मी आत्ता आमदार झालो तिथला अलीकडे, परंतु ते पाझर तलावाचे पैसे त्या शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्याचा रेकॉर्ड शोधता शोधता बरेच दिवस गेले. आता त्यांनी प्रस्ताव पाठवला, आता ते होईल म्हणलं. दुसरा प्रश्न आहे की मागे कलेक्टरने ज्या सरकारी जमिनी म्हणजे ॲक्वायर केलेल्या होत्या म्हणजे खाजगी, त्याच्यावर सरकारचा बोजा टाकला, पण ज्या शेतकऱ्याने त्याची जमीन ॲक्वायर करायची नोटीस मिळाली होती परंतु ॲक्वायर केली नव्हती, पैसे मिळाले नव्हते, त्याच्यावर सुद्धा सरकार बोजा टाकला. तो बोजा काढावा म्हणून मी त्यांना आग्रह करत होतो की तुमचे त्यांनी शेतकऱ्यांनी पैसेच घेतले नाही तर तुम्ही त्याच्यावर बोजा टाकला तो काढला पाहिजे. आता यांचं म्हणणं आहे ते आमच्या हातात राहिले नाही, वरतून पाठवलं आले पाहिजे.
पण अंबादास दानवेंचं म्हणणं असं होतं की नाना सत्ताधारी असून सुद्धा त्यांची कामं होत नाही, त्यांना उपोषण करावं लागतं.
काही नाही, उपोषण वगैरे काही केलं नव्हतं. अरे साडेतीनशे लाभार्थीला लाभ मिळवून दिला ते एका दिवसात.
त्यावर केवढे सगळे साडेतीनशे लाभार्थी लाभ मिळवून दिला होता. तो तिथं बसलो होतो, कारण तिथं तो बी डी ओ वगैरे त्यांचं सरकार होतं, त्यावेळेचे बी डी ओ होते आणि ते कामं करत नव्हते आणि म्हणून मग मला तिथं बसायला लागलं, शेतकऱ्याचे कामं काढायला लागले आणि म्हणून ते कामं निघाले.
म्हणजे बैठक खेळीमेळी शांततेत आनंदात झाली.
शांत झाले, कारण अंबादासचा जो काय आज नूर पाहिला तो फार प्रेमाचा आणि समजदारीचा होता. तो ते याच्यात काहीतरी शिस्त की काय असं वाटायला लागले. माहीत नाही काय सरकारचं त्यांचं काय झालं, परंतु विरोधी पक्ष नेत्याची परंपरा आहे सत्ताधारीमध्ये जाण्याची, याचं मला काही माहिती नाही.
राग लोभ अशातलं काही कारण नाही. जनतेचे कामं व्हावे याच्यासाठी हमरी तुमरी करणं हा शिवसैनिकाचा स्वभाव आहे, तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही हमरी तुमरी काय माझी आणि त्यांची दुश्मनी थोडी आहे. जनतेच्या विकास कामात जर भेदभाव झाला तर त्याच्याविषयी आवाज तर उठवणार.
यावेळेला समाधान केलेलं दिसतंय, यावेळेला तुम्ही समाधानकारक मूडमध्ये दिसताय आजच्या डीपीडीसीच्या.
हां, समाधानकारक मूड कधी खराब होईल सांगता येत नाही. त्याच्या <laughs> बैठकीत कधी मूड खराब होईल.
पण एवढा पोलीस बंदोबस्त आहे तुमच्यामुळेच आहे, तुम, तुम, तुमचा धाक आहे,
एवढा बंदोबस्त लावण्याचं काय कारण? सामान्य माणसाला वेठीस धरलेलं आहे.
ये डर भी बड़ा अच्छा है ना, ये डर भी
डर रहना जरुरी है.
दानवे साहेब,
दया, ये डर अच्छा है ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे.
दानवे साहेब, दानवे साहेब,
म्हणजे हा डर तुमचाच आहे का?
<laughs> बघा कोणाचा, दुसरं कोणाला घाबरणार.
दानवे साहेब,
बाप,
<laughs>
दानवे साहेब.
म्हणजे तुमच्या भीतीपोटी ही सगळी यंत्रणा सज्ज आहे.
भीती नाही आहे, यंत्रणा पण आपलीच आहे, असं काही नाही. ते पण बिचारे काय करणार आहे, पोलीस कलेक्टरने बोलवले असतील असतील त्याला काय, पोलीस पण आपलेच आहे, काय प्रश्न नाही.